Curative petition ही साधारणतः सिनियर मोस्ट तीन न्यायाधीश जे आहेत सर्वोच्च न्यायालयातले त्यांच्याकडे जाते. ते निर्णय घेतात की अशी दुरुस्ती याचिका दाखल करून घेण्याची गरज आहे का. आपण जर बघितलं तर कायद्यातल्या भारतीय संविधानातल्या आर्टिकल वन ट्वेंटी थर्टी सेवननुसार रिव्ह्यू पॉवर्स जे आहेत ते न्यायालयाला असतात असं मान्य करण्यात आलेलं आहे. अनेक केसेस त्याच्याबद्दलच्या झालेल्या आहेत आणि आर्टिकल वन फोर्टी टू जे आहे त्याच्यातून क्युरेटिव्ह पॉवर्स कोर्टाला मिळालेले आहेत अशा संदर्भातले सुद्धा न्यायनिर्णय झालेले आहेत. मग या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते सुधारणा याचिका असं त्याचं स्वरूप आहे किंवा दुरुस्ती याचिका. मग आता ही दुरुस्ती कशामध्ये, तर इसेन्शियल लॉ जे आहे ते जर कन्सिडर केलेले नसतील किंवा ग्रॉस मिसकॅरेज ऑफ जस्टिस असेल, नैसर्गिक न्यायतत्वाला डावलून काहीतरी निर्णय देण्यात आला असेल, महत्त्वाचे कागदपत्रच जे आहे ते लक्षात न घेता निर्णय दिला असेल आणि त्याच्यामुळे कायद्याची सगळी दिशा चुकली असेल किंवा निर्णय देण्याची दिशा चुकली असेल, एखादा न्यायाधीश जो आहे त्यांनी आपले जवळचे संबंध त्या सब सब्जेक्ट मॅटरशी विषयाशी आहे अशा स्वरूपाची स्पष्टता करून घेतली नसेल आणि जर ॲडव्हर्सली अफेक्ट होणारे जजमेंट जे आहे ते एखाद्या पक्षाला वाटलं असेल की याचा खूपच वाईट आणि विपरीत परिणाम आपल्यावर समाजावर होणार आहे, तर अशा वेळेस क्युरेटिव्ह पिटिशन केली जाऊ शकते. क्युरेटिव्ह पिटिशन ही साधारणतः सिनियर मोस्ट तीन न्यायाधीश जे आहेत सर्वोच्च न्यायालयातले त्यांच्याकडे जाते. ते निर्णय घेतात की अशी दुरुस्ती याचिका दाखल करून घेण्याची गरज आहे का, आणि एका सिनियर मोस्ट सिनियर काउन्सिल ज्याला आपण म्हणतो, जे डेजिग्नेटेड सिनियर काउन्सिल असतात त्यांचा पण सल्ला ॲमिकस क्युरी म्हणून ते घेऊ शकतात. आणि साधारणतः क्युरेटिव्ह पिटिशनची जी सुन सुनावणी आहे ती चेंबरमध्येच म्हणजे न्यायाधीशांच्या चेंबरमध्येच म्हणजे न्यायाधीशांच्या रूममध्ये चालते आणि ओपन कोर्टमध्ये साधारणतः सुनावणी होत नाही. जर न्यायाधीशांना वाटलं की ओपन कोर्टमध्ये सुनावणी घ्यायची आहे तरच ते घेतात. त्या अर्थाने आपण पाहिलं तर curative petition is the last constitutional remedy असं म्हणतात, म्हणजे घटनात्मक शेवटचा उपाय म्हणून क्युरेटिव्ह पिटिशनकडे बघितलं जाते. क्युरेटिव्ह पिटिशन नंतर कोणताही इतर मार्ग राहत नाही. रिव्ह्यू करण्याचे जे पॉवर्स आहेत तेच वापरून क्युरेटिव्ह पिटिशनचा विचार केला जातो आणि म्हणून दुरुस्ती कायद्याच्या संदर्भात कायद्याची कारवाई चुकीची झालेली आहे किंवा कायद्याचे अन्वयार्थ चुकीचे काढून निर्णय घेतलेला आहे आणि नैसर्गिक न्यायतत्वाला डावलून निर्णय झालेला आहे, अशा काही महत्त्वाच्याच मुद्द्यांवर त्याचा सगळा आधार असतो आणि तो आधार दाखवल्याशिवाय क्युरेटिव्ह पिटिशन हे काही मान्य होत नाही. एकदा क्युरेटिव्ह पिटिशन ऐकून घ्यायचं असं मान्य झालं तर ज्या न्यायाधीशांनी तो निर्णय दिलेला असेल पूर्वी त्याच न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होत असते. जर त्यापैकी एखादे न्यायाधीश निवृत्त झाले असतील तर नवीन सिनियर मोस्ट न्यायाधीशाची नेमणूक करून ते न्यायपीठ पूर्ण केलं जाते आणि त्या कॉन्स्टिट्युशनल बेंचसमोर हे मॅटर मग चालवलं जाऊ शकते. अर्थातच क्युरेटिव्ह पिटिशनला मान्यता द्यायची का, क्युरेटिव्ह पिटिशन खरंच ऐकून घेण्याची गरज आहे का, या सगळ्या गोष्टी ठरल्यानंतरची ही प्रक्रिया आहे. अन्यथा क्युरेटिव्ह पिटिशनचा मर्यादित असा विस्तार किंवा स्कोप लक्षात घेता क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये खूप काही बरेचदा साध्य होत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.